नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कुळदाची पिठी, बेसनाची पिठी तर तुम्ही खाल्लीच असेल, तर आज आपण दह्यातली पिठी कशी करायची ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण आता साहित्य बघून घेऊया त्याचं. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी एक कप दही घेतलेला आहे, एक कप बेसन पीठ घेतलेला आहे, एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, पाच सहा पाकळ्या लसूण आणि तीन चार हिरव्या मिरच्या घेऊन त्याचा ठेचा केला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, चिमूटभर हिंग घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता एक कप दही घालून घेऊया. मग त्याच दह्याच्या कपामध्ये आपण एक कप पाणी घ्यायचं आहे, पाणी घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये एक कप बेसन पीठ घालणार आहोत. मी चमच्याच्या साहाय्याने घातलेला आहे. असं बेसन घालून घ्यायचं. मग परत त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. मग हे मिक्सरला पेस्ट करायची आहे, अशी वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. बघा अशी झाली पाहिजे कन्सिस्टन्सी. दही आणि बेसनाचं बॅटर तयार आहे आपलं. आता आपण दह्यातील पिठलं बनवायला सुरुवात करूया. इकडे मी कढई घेतली आहे. आपण आता याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता जिरा आणि मोहरी घालून घेऊया. जिरा आणि मोहरी आपली चांगली तडतडलेली आहे. आपण आता याच्यामध्ये लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. हे मिश्रण आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीचा कच्चापणा निघून जाईल त्याने. मग त्याच्यानंतर आपण आता कांदा घालून घेऊ. मग कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. चिमूटभर हिंग घालायची आहे. मग परत हे एक ते दोन मिनिटं परतवून घ्यायचं आहे चांगलं. असं परतवून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये आपण आता हळद घालून घेणार आहोत. मग परत एक ते दोन मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये बेसन आणि दह्याचं जे बॅटर केलं होतं ते घालून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरच हे बॅटर घालून घ्यायचं आहे. मग चमच्याच्या साहाय्याने असं पाच ते सहा मिनिटं आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. मग ते बरोबर असं त्याची कन्सिस्टन्सी दाटसर होऊन जाते, गुठल्या नाही राहत किंवा ते कढईला चिकटणार नाही खाली. असं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ढवळत राहायचं आहे. बघू शकता कन्सिस्टन्सी आपली अशी दाटसर झालेली आहे पिठाची. बघू शकता तुम्ही इकडे मस्तपैकी असं दाटसर झालेलं आहे आपलं पिठलं. आपण आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मी इंडक्शन बंद करूनच मीठ घालून घेत आहे. मग त्याच्यावरती कोथिंबीर घालायची आहे. मग चमच्याच्या साहाय्याने परत मिक्स करून घ्यायचं. आपलं दह्यातील पिठलं तयार झालेलं आहे. तुम्ही हे मस्त भाकरीबरोबर पण खाऊ शकता. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून बघा तुम्ही, खायला पण छान लागते. माझी ही दह्यातील पिठलं ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.